आत्ताच कॉलेज गॅदरिंगमध्ये का डान्स केला, पण त्यानंतर सगळे शांताबाई शांताबाई चिडवायला लागले. काय करू कळ असं वाटतं डान्सच बंद करावा.
मी सावळी आहे, त्यामुळे मला सगळेजण टॉन्ट मारतात, ए काळे कावळे. मला बाहे मला कळतच नाही मी काय करू, म्हणून मला बाहेरही जाऊशी वाटत नाही.
मला डान्स करायला खूप आवडतं, बट माझे फ्रेंड्स वगैरे मला खूप चिडवतात की तुला मायकल जॅक्सन वगैरे असं काही व्हायचं आहे का म्हणून. मला ते नाही आवड आवडतं, म्हणून मी त्यांच्यामध्ये राहणं सोडून दिलं.
मला मी अडकून अडकून बोलतो, त्यामुळे माझे मित्र सगळे मला चिडवतात, तोतड्या, झुकझुक गाडी. मला मला खूप वाईट वाटतं आणि हे मला आवडत नाही.
मला गाणं गायला आवडतं आणि शिकायलाही आवडतं, पण माझे मित्रमैत्रिणी मला चिडवतात आणि म्हणतात रस्त्यावर जाऊन काय भीक मागणार आहेस का म्हणून. माझी आई तर मला म्हणते की घरकाम शिक, त्यापेक्षा चांगला नवरा तरी भेटेल. काय करू मी, मला काही कळत नाही.
मला ॲक्टिंगची आवड आहे, पण सगळेजण बोलतात ही माचीसची काडी काय ॲक्टिंग करणार, हिला फुकलं की ही उडून जाईल. नकोसं होतं, डायलॉगही मारू वाटत नाही, आता मित्रांच्यातही जाऊ वाटत नाही.
बघितलं, धर्म, जात, लिंगभाव, शारीरिक व्यंग यावरून होणारी हेटाळणी थांबवणं जरुरी आहे. पण यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे त्याच्याविरुद्ध आवाज उठवणं, सर्वांसमोर तो मांडणं.
आणि आपल्या नो फिअर नो शेम या अँटी बुलिंग कॅम्पेनचा उद्देश तोच आहे.
मागच्या वर्षी आपण प्यार की गुटरगू कार्यक्रमामध्ये प्रेमाबद्दल बोललो होतो.
यावर्षी आपण दिल खोल चुप्पी तोड या कार्यक्रमामध्ये हेटाळणी आणि छेडछाड या विषयावर गाणी, डान्स, कथावाचन, कविता वाचन या व इतर अनेक माध्यमांमधून व्यक्त होणार आहोत.
चला तर मग सर्व मिळून आवाज उठूयात
आमच्या या वर्षीच्या कार्यक्रमात,
ज्याचं नाव आहे
दिल खोल चुप्पी तोड.